बालमित्रांनो, आता आपण ऐकूया राजेश्वर कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या किलबिल या कार्यक्रमामधील स्वच्छता ही सेवा हे विशेष प्रस्तुतीकरण. या कार्यक्रमाचे निवेदन केले आहे प्रतीक्षा आरुडकर आणि खुशी ढगे यांनी. तांत्रिक साह्य दिले आहे श्रीराम परसोडे यांनी. सादर करते आहेत सूरज गोळे. ही अकोला आकाशवाणी केंद्राची निर्मिती आहे.
नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा अरुळकर, राजेश्वर कॉन्व्हेंट वर्ग 6वीची विद्यार्थी.
और मैं खुशी राजेश ढगे, कक्षा 8वीं की छात्रा.
आज आम्ही आपल्यासमोर स्वच्छता ही सेवा या कार्यक्रमानिमित्त एक विशेष प्रस्तुतीकरण सादर करणार आहे.
महात्मा गांधी ने कहा है कि स्वच्छता स्वतंत्रता से भी अधिक महत्वपूर्ण है. मतलब गांधी जी का मानना था कि हम जिस प्रकार स्वतंत्रता को आवश्यक मानते हैं, उसी प्रकार स्वच्छता को भी अपने जीवन और समाज में उतना ही आवश्यक मानना चाहिए.
अगदी बरोबर, कारण स्वच्छता हीच खरी सेवा आणि ईश्वर भक्ती आहे असे म्हणायला हरकत नाही. आपल्या देशामध्ये सुद्धा स्वच्छतेसाठी काम करणारे आणि याचं महत्त्व सांगणारे अनेक महापुरुष होऊन गेले. त्यापैकीच एक म्हणजे संत गाडगे बाबा. त्यांनी गावागावात जाऊन गावाची स्वच्छता केली आणि लोकांना जागृत केले, शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. पण दुर्दैवाने त्यांना जी गोष्ट तेव्हा कळली, आज ते स्वच्छतेचे महत्त्व लोकांना सुशिक्षित असूनही समजलेले दिसत नाही. वाढते प्रदूषण, घाण, कचरा, त्यामुळे आपले जीवन, आपले आरोग्य खूप धोक्यात आलेले आहे.
कल्पना करो, आज अगर गाडगे महाराज होते तो उन्हें कितना बुरा लगता. लेकिन हाँ, आज अगर वो होते तो हमें ज़रूर कुछ सीखने को मिलता.
अगं कल्पना कशाला, प्रत्यक्षातच भेटूया या गाडगे बाबांना.
मतलब?
मी नाही सांगणार. हे बघ, गाडगे बाबा आता आपल्यासोबत बोलणार आहेत. काय बोलत आहे ऐकूया.
गोपाला गोपाला देवकीनंदन
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
आजचे सारं पोरं आणि मायबाप हो, मी तुम्हाला काहीतरी सांगायला आलो आहे. अरे माझ्या नावाने एवढं स्वच्छता अभियान चालवता, स्वच्छतेचे मोठे मोठे कार्यक्रम करता, पेपरबाजी करता, सेल्फी काढता. अरे पण लेकरू, तुम्हाला खरी स्वच्छता समजली का? स्वच्छता हीच खरी देवाची पूजा आहे रे. आजच्या काळात शिक्षण, मोबाईल, इंटरनेट सारं आलं, पण एक गोष्ट तुम्ही विसरून राहिले माय बाप हो, खरी स्वच्छता, शिस्त आणि माणुसकी. निरा मोठ्या मोठ्या गोष्टी करून काही नाही होणार. खरी स्वच्छता पाळायची असेल तर स्वतःपासून सुरुवात करावी लागेल. मायावर लय लोक संशोधन करून राहिले म्हणतात, PhD करून राहिले. अरे काय फायदा, नुसत्या डिग्र्या मिळवून काही होणार नाही माय बाप हो. माझ्याजवळ कोणती डिग्री नव्हती, मी काही तुमच्यासारखा शिकलो नव्हतो, पण मी गावात गेलो का झाडू हातात घेऊ आणि करा करा झाडून काढू. आता तर तुम्हाला वाटते तुमचं घरदारी सरकारनं झाडून घ्यावं. जो पाहतो नाही याले तरी दोष देते. लोक लय बिघडलेले असते, सारखे म्हणतात. मग तुम्ही कोण? अरे पहिले स्वतःला स्वच्छ ठेवायला शिका. स्वच्छतेशिवाय
खरा धर्म नाही,
शिस्तीशिवाय
प्रगती नाही,
आणि सामाजिक स्वच्छतेशिवाय सुख नाही. बोला गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
माय बाप हो, पोरं हो, तुम्ही आता काय करता? रात्री उशिरापर्यंत मोबाईल पाहत पाहत झोपता, उशिरा उठता. अरे सुरुवात चांगली करा, स्वतःच्या चादराची घडी करा, घराची साफसफाई करा, लवकर अंग धुवा. नुसते परफ्यूम लावून घाण जाणार नाही. पण काय नाही, आम्हाला लय काम आहे म्हणतात बुवा. अरे पण माणूस म्हणून कुटुंबाची, समाजाची, देशाची अरे काही चिंता हाय का नाही? सार्वजनिक ठिकाणी जाता, तुम्हाला वाटते तिथची स्वच्छता आपलं काम नाही. असं करू नका रे. तिथं कचरा फेकू नका, शौचालयात पाणी टाका, नियम पाळा. अरे आपला देश आहे रे तो, लई लोकांनी बलिदान दिलं रे त्याच्यासाठी. त्याची किंमत करा रे, किंमत करा. काही खायचं, कुठेही फेकायचं, कसंही बोलायचं. अरे रे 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 रे, अरे स्वतःच्या घरादाराची स्वच्छता राखा, घरचं अन्न खा. अरे मायबापाच्या कष्टाची जाणीव ठेवा रे, जाणीव ठेवा.
सार्वजनिक ठिकाणी
शिस्तीनं वागा,
स्वच्छ ठेवा
प्रत्येक जागा.
जिथं कचरा
तिथं रोग,
जिथं स्वच्छता
तिथं आरोग्य.
हा समाज आपला आहे, हा देश आपला आहे, याचे ध्यान ठेवा रे, ध्यान ठेवा. म्हणा गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
तुम्ही जेव्हा कुठेही थुकता ना तेव्हा असं वाटते का आपल्या देशावर थुकून राहिले. फक्त घर स्वच्छ ठेवून चालत नाही, गावातला रस्ता, शाळा, बाजार, अंगण सारं स्वच्छ ठेवा. कचरा कचरा कुंडीतच टाका. गावात देवपूजा करण्याआधी गावाची स्वच्छता करा. अंधश्रद्धा, दारू, भ्रष्टाचार यांना हद्दपार करा रे. दारू पिऊ नका, देवाच्या नावानं धिंगाणा करू नका रे, करू नका. देव दगडात नाही सापडत रे, तो तर आहे स्वच्छतेत, आपल्या कामात. काय ते प्लास्टिकने भरलेली गटार, रस्त्यावरची घाण तशीच ठेवून देवाले काय नैवेद्य दाखवता? देवाले स्वच्छतेचा नैवेद्य द्या. बाहेरचा कचरा तर साफ कराच, पण मनही स्वच्छ करा. देवाचा उपवास करताना तसा एक दिवस मोबाईलचाही उपवास करा. नका पाहू मोबाईल. व्यसन सोडा, जातीभेद सोडा, लोभ सोडा, स्वार्थ सोडा, तेव्हाच गाव
सुंदर होणार, स्वच्छ होणार कल्याण होणार.
आपला समाज आणि देशाचे बोला गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
म्हणा माय बापू हो म्हणा.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, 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 देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला.
तो दोस्तों, स्वच्छता का संबंध केवल शरीर से ही नहीं बल्कि मन और आत्मा से भी है. ये हमने गाडगे बाबा से सीखा.
हो, आणि गाडगे बाबा म्हणून आपल्यासमोर कीर्तन सादर केले वर्ग 6वीचा विद्यार्थी दर्शन सदाशिव याने. कीर्तनासाठी संगीत साथ देणारे विद्यार्थी होते मोहित वाटुरकर हार्मोनियम, सर्वेश पांडे ढोलक, नीरज बोराडकर तबला, सिद्धेश पांडे टाळ, वेदांत कवडे डफली, आदित्य बडवे ढोलक, कोरस स्वरा मोहळ, स्वरा चौहान, खुशी ढगे, प्रतीक्षा अरुळकार, सुश्रुता दांदे. मंडळी, जेव्हा तुमची तब्येत खराब असते तेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे जातात आणि डॉक्टर तुम्हाला औषधे देतात. आपण औषध घेतो पण तरी कधी कधी आपल्याला बरे वाटत नाही. मग खरंच केवळ औषधानेच आपण बरं होत असतो का? कदाचित नाही. आपल्याला बरं करणाऱ्या अजून अनेक काही गोष्टी असतात. त्या नेमक्या कोणत्या असतात? आपण आजारी का पडतो आणि त्यावर इतर उपाय काय आहे? हे सगळं जाणून घेण्यासाठी आपण ऐकणार आहोत दिव्याला. आणि दिव्याच्या भूमिकेमध्ये असणार आहे वर्ग 6वीची विद्यार्थी स्वरा चव्हाण ही.
माझं नाव दिव्या. काही महिन्यांपूर्वी मला सतत खोकला यायचा, नीट श्वास घेता येईना, चालताना दम लागायचा, मी थकून जायची. आई बाबा मला डॉक्टरांकडे घेऊन गेले. डॉक्टरांनी सांगितलं की मला अस्थमा आहे. त्यांनी मला औषधं दिली आणि म्हणाले, दिव्याला औषधं घ्यायलाच हवी, पण त्याच्याबरोबर तिला शुद्ध हवा, ऊन आणि शांत नैसर्गिक ठिकाण खूप गरजेचं आहे. डॉक्टरांनी असे सांगितले की आज शहरामध्ये जे वायू प्रदूषण वाढते आहे, धूळ, कचरा, दूषित पाणी, रासायनिक प्रक्रिया करून पिकवलेली फळे, भाज्या अशा असंख्य कारणांमुळे विविध आजार वाढत आहेत. त्यामुळे मग आईबाबांनी मला आमच्या गावाकडे डोंगरावरच्या आजीच्या घरी नेलं.
आ चल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले, जहां गम भी न हो आंसू भी न हो, बस प्यार ही प्यार पले. आ चल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले, जहां गम भी न हो आंसू भी न हो, बस प्यार ही प्यार पले.
खरंच आईबाबांनी मला जणू काही एका आनंदाच्या जगात आणले आहे असे मला वाटते. इथे सकाळी पक्ष्यांचा गोड किलबिलाट ऐकायला येतो. हिरवीगार झाडं, मोकळी हवा आणि स्वच्छ आकाश, हे सगळं मला खूप आवडलं. खूप सुंदर सकाळ आहे इथली.
धीरे धीरे सुबह हुई, जाग उठी जिंदगी. धीरे धीरे सुबह हुई, जाग उठी जिंदगी. पंछी चले अंबर को, अंबर को, अंबर को, माझी चले सागर को, सागर को, सागर को. प्यार का नाम जीवन है, मंजिल है प्रीतम की गली. धीरे धीरे सुबह हुई, जाग उठी जिंदगी.
मी रोज गवतावर चालते, सूर्यप्रकाशात बसते, मोकळ्या हवेत फिरते, पक्ष्यांशी बोलते. शहरातील गाड्यांचे आवाज, धूळ, कचरा, गटार, डास यापासून मी दूर आले आहे.
निंदिया से जागी बहार, ऐसा मौसम देखा पहली बार. निंदिया से जागी बहार, ऐसा मौसम देखा पहली बार. कोयल कूके कूके गाए मल्हार, कूके कूके गाए मल्हार. निंदिया से जागी बहार, ऐसा मौसम देखा पहली बार. कोयल कूके कूके गाए मल्हार, निंदिया से जागी बहार, ऐसा मौसम देखा पहली बार.
मला आजी शेतातील ताज्या भाज्या, ताजे अन्न खायला देते. त्यामुळे मला पोटात त्रास होत नाही, मला उत्साह येतो. आता माझी तब्येत चांगली झाली आहे. हळूहळू औषधे कमी झाली आहे. आता मला खूप काही करावेसे वाटते. माझा थकवा दूर झाला आहे. मला आता खूप उंच उडायचे आहे पक्ष्यांसारखे. मस्त खेळायचे आहे, आनंदी राहायचे आहे.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा। दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा। दिल है छोटा सा, छोटी सी आशा.
मित्रांनो, मला आता कळलं की निसर्ग हा माणसाचा सगळ्यात मोठा मित्र आणि औषध आहे. म्हणून तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की प्रदूषण करू नका, घाण करू नका. मी ठरवले आहे, मी निसर्गाशी मैत्री करेन, झाडे लावेल, किचन गार्डन तयार करेल. तुम्ही पण हे नक्की करा. घरचे ताजे अन्न खा, स्वस्थ रहा, मस्त रहा.
आपण स्वच्छता राखायची, प्रदूषणाला दूर करायचं, त्यासाठी आपण काय करू शकतो हे दिव्याचे म्हणणे पटलंय ना आपल्याला? पटलंय ना तुम्हाला? तुम्हाला अजूनही नसेल पटलं तर आता आमचे गोंधळी इथे एका गोंधळातून तुम्हाला काहीतरी पटविण्याचा प्रयत्न करीत आहे. तर ऐकूया या आमच्या मित्रांचा गोंधळ काय सांगत आहे ते ऐकल्यावरच समजेल.
आई अंबाबाईचा, स्वच्छतेचा, स्वच्छतेचा, स्वच्छतेचा गोंधळ भवानी तुझ्या दारी मांडला. स्वच्छतेचा गोंधळ भवानी तुझ्या दारी मांडला. आवाहन करतो भवानी श्री राज राजेश्वराला, श्री राज राजेश्वराला, श्री राज राजेश्वराला.
स्वप्न बाळगुनी, बाग बगीचा वाढवूनी स्वप्नेही करू खरी, स्वप्नेही करू खरी. कचरा फेकू नका वाटेवर, कचरा फेकू नका वाटेवर, पटतंय काय मंडळी, पटतंय काय मंडळी. गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी, गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. थुंकू नका ही रस्त्यावरती पानाची पिचकारी, पानाची पिचकारी. थुंकू नका ही रस्त्यावरती पानाची पिचकारी, पानाची पिचकारी. थुंकाल का हो खरंच सांगा, आपण आपल्या दारी, आपण आपल्या दारी. शहरालाही घरच समजा, शहरालाही घरच समजा, पटतंय काय मंडळी, पटतंय काय मंडळी. गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी, गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. झाडे लावा झाडे जगवा, आपण जागो जागी, आपण जागो जागी. झाडे लावा झाडे जगवा, आपण जागो जागी, आपण जागो जागी. शुद्ध हवा आणि पाणी घेऊन राहूया निरोगी, राहूया निरोगी. झाडाविना श्वास कोंडे, झाडाविना श्वास कोंडे, पटतंय काय मंडळी, पटतंय काय मंडळी. गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी, गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. पाणी अडवा पाणी जिरवा, जपून वापरा पाणी, जपून वापरा पाणी. पाणी अडवा पाणी जिरवा, जपून वापरा पाणी, जपून वापरा पाणी. पाणी नसेल तर गाणार कशी जीवनाची गाणी, जीवनाची गाणी. पाणी म्हणजे जीवन आहे, पाणी म्हणजे जीवन आहे, पटतंय काय मंडळी, पटतंय काय मंडळी. गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी, गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. प्रत्येकाला पुढे जाण्याची बघा कशी हो घाई, बघा कशी हो घाई. प्रत्येकाला पुढे जाण्याची बघा कशी हो घाई, बघा कशी हो घाई.
कशी गाडीला सायकलची ही टक्कर होणार नाही, टक्कर होणार नाही. नियम पाळा अपघात टाळा, नियम पाळा अपघात टाळा. पटतंय काय मंडळी, पटतंय काय मंडळी. गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी, गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. निघताना तुम्ही कापडी पिशवी घरून घेऊन निघा, घरून घेऊन निघा. निघताना तुम्ही कापडी पिशवी घरून घेऊन निघा, घरून घेऊन निघा. प्लास्टिकमुळे कसे प्रदूषण वाढले आहे बघा, वाढले आहे बघा. प्लास्टिक सोडा प्रदूषण टाळा, प्लास्टिक सोडा प्रदूषण टाळा. पटतंय काय मंडळी, पटतंय काय मंडळी. गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी, गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. शहरासाठी जेवढे काही करता येईल करा, करता येईल करा. शहरासाठी जेवढे काही करता येईल करा, करता येईल करा. शहराचा म्हणजेच आहे आपला विकास करा, आपला विकास करा. आमचा संदेश मोलाचा हो, आमचा संदेश मोलाचा हो. पटतंय काय मंडळी, पटतंय काय मंडळी. गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी, गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी, गोंधळी गोंधळी मी अकोला शहराचे गोंधळी, गोंधळी गोंधळी मी अकोला शहराचे गोंधळी, राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी, अकोला शहराचे गोंधळी, राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. तर मंडळी, आमच्या गोंधळ्यांनी दिलेला हा मोलाचा संदेश नक्कीच तुम्हाला पटला असेल अशी आम्हाला आशा आहे. गोंधळामध्ये सहभागी विद्यार्थी होते गाण्यासाठी स्वरा करंकार वर्ग 5, ईश्वरी धकिते वर्ग 5वा, विभूती कुलकर्णी वर्ग 5वा, अस्मी चोरे वर्ग 5वा, वेदिका वाटुरकर वर्ग 5वा, ईश्वरी मालोकार वर्ग 5वा, हर्षदा इंगळे वर्ग 5वा, स्वरादी खेडकर वर्ग 5वा, आरती परनाटे वर्ग 5वा, गणेश मांगटे वर्ग 6वा, कौशिक बनाईतकर वर्ग 6वा.
वाद्यामध्ये तबल्यासाठी नचिकेत कारंजकर, ढोलक सर्वेश पांडे आणि आदित्य बडवे, हार्मोनियम मोहित वाटुरकर, ढपली वेदांत कवळे, तुनतुना भावेश झाडे, संभळ साईराज शर्मा, कारतूड सिद्धेश पांडे. या गोंधळाचे लेखन केले होते कांचन पटोकार मॅडम यांनी. संगीत दिग्दर्शन केले कौस्तुभ कुलकर्णी सर आणि प्राजक्ता जाधव मॅडम यांनी. या कार्यक्रमाच्या मार्गदर्शक शिक्षिका होत्या सौ रुपाली कुलकर्णी या. आणि या कार्यक्रमात इतर विद्यार्थी सहभागी होते दर्शन सदाशिव, मी प्रतीक्षा अरुळकार, खुशी ढगे, स्वरा चौहान, स्वरा मोहळ, सुश्रुता दंदे. आणि या कार्यक्रमासाठी विशेष साहाय्य आम्हाला मिळाले Rajeshwar convent school management, principal आणि शिक्षक यांचे.
तो दोस्तों, गंदगी देखना और उसे साफ न करना, यह भी गंदगी फैलाने जैसा ही है। इसलिए स्वच्छता ही सच्ची सेवा है, ये हमें समझा है और हम अपने खुद के और देश के अच्छे के लिए ये सेवा जितनी संभव है करते रहेंगे। तो आज हमारा संकल्प है स्वच्छ भारत स्वस्थ भारत।
स्वच्छ भारत स्वस्थ भारत.
धन्यवाद।
बालमित्रांनो, आत्ताच आपण ऐकला या राजेश्वर कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या किलबिल या कार्यक्रमामधील स्वच्छता ही सेवा हे विशेष प्रस्तुतीकरण. या कार्यक्रमाचे निवेदन केले होते प्रतीक्षा आरुडकर आणि खुशी ढगे यांनी. तांत्रिक सहाय्य दिले होते श्रीराम परसोडे यांनी. सादर करते होते सूरज गोळे. आणि ही अकोला आकाशवाणी केंद्राची निर्मिती होती.